नमस्कार, मी विष्णु तांदळे, Navgan seeds Beed या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपण आपणाला माहीत आहे की नवगण सीड्‌स Beed या चॅनलद्वारे मी आपणाला हमेशा नवनवीन पिकाबद्दल, येणाऱ्या अडचणीबद्दल, त्याच्यावरच्या सोल्युशनबद्दल मी हमेशा माहिती देत असतो. नवगण सीड्‌स Beed हे दोन हजार अकरामध्ये आपण Beed मध्ये स्थापन केलं होतं, चालू केलं होतं. तेव्हापासून आपण वेगवेगळ्या माध्यमाद्वारे शेतकऱ्यापासून पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकऱ्याला अचानक उद्भवलेल्या प्रॉब्लेममधून काढण्यासाठी शेतकऱ्याच्या शेतावर पण जात आहोत आपण, आणि त्यामुळे शेतकरी समाधान हेच उद्दिष्ट ठेवून चालू केलेला जो बिझनेस आहे तो आपण इथपर्यंत घेऊन आलेलो आहोत. आज बऱ्याच शेतकऱ्यांचे मेसेज आले, फोन आले, व्हॉट्सॲपला रिक्वेस्ट आल्या की सर आपण एक राजम्याबद्दल माहिती पुरवावी. त्याच उद्देशाने आपण हा आजचा व्हिडिओ बनवण्याचा आपला हा उद्देश आहे. तर राजमा हे जे पीक आहे, राजमा हे पीक कडधान्य पिकामध्ये मोडते आणि राजम्याचे जे मेजर पीकची लागवड होते ती प्रामुख्याने उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू या तीन राज्यामध्ये होते. आणि तसेच आता अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्यातले त्यात मराठवाड्यामध्ये या पिकाची जोरदार लागवड होत आहे. राजमा बियाणे लावण्यासाठी, राजमा बियाणे पेरण्यासाठी शेतकऱ्याला खूप चान्स आहे, कारण अजून एवढं म्हणावं असं महाराष्ट्रामध्ये हे पीक लांबलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जो उत्पन्नाचा खर्च आहे त्याच्या पटीमध्ये आणि कालावधीमध्ये जे कमी कालावधीमध्ये निघणारे जे पीक आहे त्याच्यापैकीच राजमा नावाचं जे पीक आहे ते निघते आणि तुम्हाला एकरी जास्तीत जास्त फायदा होतो. कारण अजून शेतकऱ्यांमध्ये तेवढी जागरूकता नाही, एवढी माहिती नसल्यामुळे राजमा पिकाकडे लोकांचा वळण्याचा दृष्टिकोन खूप कमी आहे. तर आज आपण आपल्या या आजच्या व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांना राजमा पिकाबद्दल पूर्ण माहिती देणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. राजमा हे जे पीक आहे तर राजम्याचा जो हंगाम आहे तो रब्बी हंगाम आहे. रब्बी हंगामामध्ये पंधरा सप्टेंबरच्या नंतर लागवड केली पाहिजे आणि डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत याची लागवड करता येते. रानटी प्राणी या इतर पिकांना त्रास देतात, तर राजमा पिकाला इतर कुठलाही प्राणी त्रास देत नाही, तो एक आपल्यासाठी खूप फायदा आहे. राजमा पिकामध्ये सरासरी भुरी, तुमचं करपा आणि अळी ह्याच्या व्यतिरिक्त जास्त कुठला रोग येत नाही. अळीच्या नियंत्रणासाठी इमामॅक्टिन दहा ग्रॅम प्रतिपंप किंवा तुमचं कोरॅजिन, दुसरे इतर औषध असतील अळीसाठी ते औषधं तुम्ही मारून दोन फवारण्यामध्ये त्याचा तुम्ही नियंत्रण करू शकता. आणि बुरशीनाशकमध्ये साफ पावडर असेल, एम पंचेचाळीस, बावीस टीन आणि तुमचे रोको याच्यापैकी जे अवेलेबल असेल त्याचं तीस ग्रॅम प्रतिपंप फवारणी करून आपण बुरशीनाशकाद्वारे भुरी असेल, साधा करपा असेल याचं नियंत्रण घेऊ शकता.
खताची मात्रा सुरुवातीला पेरणीच्या वेळेस दिल्यानंतर आपल्याला वीस ते पंचवीस दिवसांनी परत एकदा पन्नास किलो युरिया आणि पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट असं मिक्स करून आपल्याला द्यायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने द्यायचं आहे. त्यामुळे नत्राची कमतरता जी बी राजमा बियाण्यामध्ये आहे ती पूर्ण होईल आणि तुमचं उत्पादन वाढीसाठी त्याची मदत होईल. राजमाची विक्री Beed जिल्ह्यामध्ये चौसाळा, केज, अंबाजोगाई या एरियामध्ये जास्तीत जास्त व्यापारी आहेत. सातारा या एरियामध्ये मोठे व्यापारी आहेत. दिल्लीमध्ये सुद्धा याचे व्यापारी आहेत. आणि पूर्ण राजमा आता पीक वाढत असल्यामुळे तुम्हाला जिथे म्हणाल तिथे व्यापारी याचे उपलब्ध होतील. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला व्यापाऱ्याचाच नंबर पाहिजे असेल तर मला कॉमेंट्स बॉक्समध्ये त्याच्याबद्दल विचारा, मी तुम्हाला त्याचा नंबर देईन. राजमा बियाण्यामध्ये प्रामुख्याने चार जाती येतात, वरुण, वाघा, ब्राझील वाघा आणि रेड डायमंड. या चारीचे वैशिष्ट्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितले होते, तर त्याप्रमाणे बियाण्याची निवड केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन विषय नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.